नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 50,000 रुपये अनुदान आता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे.
त्यापूर्वी तुम्हाला 7 सप्टेंबरच्या आधी
एक काम करावं लागणार आहे. जे पात्र शेतकरी आहेत त्यांना आधार प्रमाणीकरण करणं आवश्यक आहे आणि त्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी एक आवाहन करण्यात आलेलं आहे. डिस्ट्रिक्ट इन्फॉर्मेशन पुणे या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभासाठी पात्र ठरलेल्या परंतु आधार प्रमाणीकरण न झालेल्या शेतकऱ्यांनी 7 सप्टेंबरपर्यंत आधार प्रमाणीकरण करून घ्यावे असे आवाहन या ठिकाणी पुणे ग्रामीणचे जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. जर 7 सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केलं आणि जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्या खात्यावरती 50,000 रुपयाचे अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.